नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. तर चला मग आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. आज मी केसांना छान ऑइलिंग केलेलं आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते. सोबतच काल मला पिहू विचारत होता, मम्मा दिवाळी कधी आहे? मी म्हटलं दिवाळी कधी आहे, आता तर दिवाळी झाली का बरं? तर त्याला शेव खायची इच्छा झाली म्हणून त्याला दिवाळीची आठवण झाली. तर म्हणून म्हटलं चला आज पिहूसाठी छान शेव पण बनवूयात, सोबतच hair oiling केलेली आहे तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. सो आणि हेअर ऑइलबद्दल आपल्या मनात खूप सारे प्रश्न असतात. सो तुम्ही ऑब्झर्व केलं असेल का केसांना तेल लावताना केस गळतात, केसांना तेल लावल्यावरही केस गळतात, तेल नाही लावलं तरी केस गळतात. सो मेनी प्रॉब्लेम केसांचे. करायचं काय, तेल लावायचं का नाही लावायचं, लावायचं तर कधी लावायचं, किती वेळासाठी लावायचं, कोणतं तेल लावायचं, भरपूर प्रश्न आपल्या मनात असतात. कारण आपल्या महिलांचा केस म्हणजे जीव की प्राण असतात आणि ते जर मग गळायला लागले त्यामध्ये अनेक प्रॉब्लेम असतात, खाज येते, कधी कोंडा होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हाईट हेअर, ग्रे हेअरचा प्रॉब्लेम, सो मेनी प्रॉब्लेम असतात केसांचे. तर मग केसांना तेल लावायचं का नाही, तर केसांना तेल लावलंच पाहिजे. जर तुमचे केस खूप कोरडे असतील तर तुम्ही आठवड्यातून दोनदा नक्कीच केसांना खूप सारं तेल लावून चंपी करू शकता. तुमचे केस खूप ऑइली टाईपमध्ये असतील तर आठवड्यातून एकदा जरी तुम्ही केसांना तेल लावलं तर इनफ आहे. आणि केसांना तेल कोणतं लावायचं, तर खोबऱ्याचं तेल जे आपलं पॅराशूट ऑइल आहे ते बेस्ट आहे. त्या व्यतिरिक्तही खूप सारे तेल मार्केटमध्ये आहेत. आल्मंड ऑइल आहे, बदाम रोगन मिळतं, त्यासोबतच अनेक आवळ्याचे तेल मिळतात, कस्टर्ड ऑइल मिळतं, ऑलिव्ह ऑइल मिळतं, खूप सारे ऑइल आहेत, पण ते सर्वांनाच परवडतील असे नाही. पण जे पॅराशूट ऑइल आहे, खोबऱ्याचं तेल, ते आपल्या सर्वांकडे इझिली अवेलेबल असतं आणि ते आपल्या केसांसाठी खूप चांगलं सुद्धा असतं. तर त्यानंतर तेल कधी लावायचं, आंघोळीच्या 2 तास आधी जरी तुम्ही केसांना व्यवस्थित चंपी केली तेल लावून तरी इनफ आहे. तेल आपण जेव्हा रात्रीचं लावतो, रात्रभर केसांना ठेवतो, त्यामुळे काय होते, ते तेल पूर्ण आपल्या चेहऱ्यावर उतरतं आणि आपल्या चेहऱ्यांवर मग पुटकुळ्या येतात, पिंपल्स येतात, चेहरा पूर्ण ऑइली होतो, त्यावर घाण वगैरे बसते, खूप सारे प्रॉब्लेम्स होतात व्हाईट. आणि केसांना ऑइलिंग करणं हे काही ब्युटिफिकेशनसाठीच महत्त्वाचं आहे असं नाही की फक्त केस सुंदर दिसले पाहिजे, लांब झाले पाहिजे किंवा दाट झाले पाहिजे यासाठीच ऑइलिंग करणं महत्त्वाचं नाही, तर आपल्या मस्तिष्क, आपलं डोकं त्यासाठी सुद्धा ऑइलिंग करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा आपण केसांना ऑइलिंग करतो, ऑब्व्हियसली आपण थोडीफार मालिश करतोच आणि ती केसांना मालिश जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या डोक्याचा जो रक्तसंचार आहे, ब्लड सर्क्युलेशन आहे, तो खूप फास्ट होतं आणि त्यामुळे आपले जे डोक्यामधले सेल्स असतात, पेशी असतात, त्यांना खूप जास्त छान मदत होते आणि आपलं मेंदू पण मग खूप चांगला चालायला लागतो. एकूणच आपल्या डोक्यासाठी, आपल्या मेंदूसाठी, तिथलं ब्लड सर्क्युलेशन छान फास्ट होण्यासाठी ऑइलिंग चंपी करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. सो तर आता पुढे तुम्हाला पाहायलाच मिळेल का मी सकाळी कशा प्रकारे केसांना हेअर ऑइल अप्लाय केलेलं आहे आणि कशा प्रकारे त्यांची काळजी घेतलेली आहे. सोबतच मी घरीच कशा प्रकारे शेव तयार करते हे सुद्धा मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. सो स्टे ट्यून आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सो चला आता आपण तेल बनवूयात सर्वात आधी. सो तर आज मी काही वेगळं तेल नाही बनवणार आहेत, जे माझ्याकडे ऑइल्स आहेत तेच मिक्स करणार आहेत. तर मी आधी 2 चमच पॅराशूट ऑइल ॲड केलं, त्यानंतर हे कॅस्टर ऑइल होतं माझ्याकडे आणि त्यानंतर हे टी ट्री ऑइल इथे ॲड करत आहे. कॅस्टर ऑइलची मोठी बॉटल संपली, थोडंसंच उरलं होतं म्हणून त्या बॉटलमध्ये काढलं. आणि त्यानंतर हे तिळाचं तेल आहे, तिळाचं तेलही आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त असतं. आणि त्यानंतर इथे हे फिगारोचं ऑलिव्ह ऑइल आहे, तर ते इथे मी 1 चमच ॲड करत आहे. ऑलिव्ह ऑइल आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरतं. तर मी ऑलिव्ह ऑइल आणि जे कॅस्टर ऑइल होतं ते ऑनलाईनच बोलवलं होतं. आणि त्यानंतर इथे मी व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल ॲड करत आहे. आता हे सर्व तेल मी मिक्स केलेत आणि त्यानंतर आपल्याला ते थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका गंजात पाणी ठेवलं आणि त्यामध्ये ही तेलाची वाटी ठेवलेली आहे. तेल थोडं कोमट करून घ्यायचं असतं, म्हणजे कसं आता कॅस्टर ऑइल खूप घट्ट असतं, पुन्हा तिळाचं तेल पण घट्ट असतं, अदर ऑइल पातळ असतात, तर ते छान एकजीव झाले पाहिजे, ते छान एकमेकांमध्ये मिसळल्या गेले पाहिजे. आणि सोबतच जेव्हा आपण ते स्काल्पला लावतो तेव्हासुद्धा जर ते थोडेसे कोमट असतील तर ते व्यवस्थित मुरतात. आणि केसांना ऑइल लावण्यापूर्वी आपल्याला संपूर्ण केस डिटँगल करून घ्यायचे आहेत, केसातील सर्व गुंता काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर केसांचा एक एक पोर्शन घेऊन अशी एक एक मोड पाडून व्यवस्थित आपल्याला कापसाच्या मदतीनं तेल केसांच्या मुळाशी लावून घ्यायचं आहे. तेल नेहमी केसांच्या मुळाशीच लावायचं, केसांच्या लेंथला तेल लावायची काहीही गरज नाही. तर फक्त केसांच्या मुळाशीच मी इथे ऑइल व्यवस्थित लावून घेत आहे. आपण केसांच्या लेंथवर जर ऑइल लावलं ना त्याचे आपल्या केसांना बेनिफिट तर तसे फारसे काही होतच नाहीत, पण जेव्हा आपण शॅम्पू करतो तेव्हा शॅम्पू आपल्याला भरपूर प्रमाणात लावावं लागतं आणि उलट त्यामुळे आपले केस ड्राय होतात. त्यामुळे फक्त स्काल्पला तुम्ही तेल लावा आणि व्यवस्थित मी सर्व केसांना स्काल्पवर ऑइल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अगदी हळूवारपणे केसांची मालिश करत आहे. आता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप फास्ट दिसत असेल, पण मी अगदी हळूवार करत आहे आणि इथे व्हिडिओ मी थोडाशी स्पीड वाढवल्यामुळे ते तुम्हाला फास्ट दिसत असेल.
सो आपल्याला संपूर्ण केसांना व्यवस्थित मालिश करून घ्यायची आहे आणि त्यानंतर छान केसांचं एक एक पोर्शन थोडे थोडे केस घेऊन त्याला थोडं स्ट्रेच करायचं आहे, म्हणजे त्यामुळे सुद्धा आपल्या केसांच्या मुळांना खूप छान मालिश होते. तर अशा प्रकारे थोडा थोडा पोर्शन घेऊन तुम्हाला त्याला थोडंसं ओढायचं आहे. तर इथे मी सर्व केसांना व्यवस्थित मालिश करून घेत आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला संपूर्ण केस व्यवस्थित विचरून घ्यायचं आहे. केस विचरताना एकाच डायरेक्शनने न विचरता सर्व डायरेक्शनने विचरायचे आहेत. आधी डावीकडून, उजवीकडून, त्यानंतर केस समोर घेऊन बॅक साईडला सुद्धा आपल्याला केस अगदी व्यवस्थित विचरून घ्यायचं आहे. आपण नेहमी एकाच डायरेक्शनला केस विचरतो, पण त्यामुळे सर्व स्कार्फला व्यवस्थित कंगवा लागत नाही आणि कंगवा आपल्या संपूर्ण स्कार्फवरून फिरलाच पाहिजे. त्यामुळे आपल्या केसांना त्याचे खूप छान बेनिफिट्स होतात. तर अशा प्रकारे चारी बाजूंनी सर्व डोक्यावरून आपल्याला व्यवस्थित कंगवा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे माझे छान ऑइलिंग केसांचं झालेलं आहे. आता ऑइल लावल्यानंतर आपल्याला केसांना स्टीम देणेसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि हा पार्ट आपण नेहमीच मिस करतो, पण प्लीज असं करू नका. केसांचं ऑइलिंग झाल्यानंतर 5 मिनिट तरी त्याला व्यवस्थित स्टीम द्या. तर माझ्याकडे हे स्टीमर आहे, पण मार्केटमध्ये केसांना स्टीम द्यायसाठी छान वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग पण अवेलेबल आहेत, तुम्ही त्या पण यूज करू शकता. किंवा मग टॉवेल गरम पाण्यामध्ये बुडवून तो पिळून घ्यायचा आणि केसांना गुंडाळायचा, त्यानेसुद्धा आपल्या केसांना खूप व्यवस्थित वाफ दिल्या जाते. पण आता मला हे जरा सोयीस्कर वाटतं, त्यामुळे मग मी स्टीमरनेच केसांना इथे वाफ देते आणि त्यानंतर एक छान पॉलिथिन केसांमध्ये घालून ठेवते. पॉलिथिन केसांना लावल्यामुळे काय होते, आपल्या केसांना
चला, केसांना ऑइलिंग करून झालं, त्यानंतर वॉश पण केलं
आणि छान स्मूथ केस झालेत माझे. आता त्यानंतर इथे मी लगेच शेव बनवायला घेतलेले आहेत, कारण पिहूचा खूप हट्ट होता शेव पाहिजेत म्हणून. आणि आता पिहू शाळेतनं यायचाही वेळ झालेला आहे, सो मी इथे तयारीला लागलेली आहे. मी छान लसूण शेव बनवत आहे, त्यामुळे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान खूप सारा लसूण घेतला, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडंसं ओवा टाकला आणि ते मिक्सरमधनं फिरवून घेतलं. आता हे मिश्रण पाणी टाकून फिरवलेलं आहे आणि ते छान आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर आणि याच पाण्याने आपल्याला जे शेवाचं बेसन आहे ते भिजवायचं आहे. सो आपलं हे लसणाचं पाणी आता इथे बनवून तयार आहे. आणि त्यानंतर इथे मी अर्धा किलो बेसन घेतलं. आता हे आपलं नॉर्मलच बेसन आहे, शेवाचं बेसन हे वेगळं मिळतं, पण आता वेळेवर कुठनं आणणार, सो माझ्याकडे हे बेसन होतं तर तेच बेसन मी घेतलं आणि चाळणीने आपल्याला छान हे गाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता हे अर्धा किलो बेसन असल्यामुळे मी पोहे खायचे 4 चम्मच असं इथे तांदळाचं पीठ ॲड करत आहे. यामुळे काय होते, शेव खूप छान क्रिस्पी येतात. त्यामुळे इथे 4 चम्मच तांदळाचं पीठ घालते आहे आणि तेही गाळून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे आता कोरडे मसाले ॲड करायचे आहेत. तर यामध्ये मी टाकत आहे मीठ, थोडंसं तिखट चवीनुसार तुम्हाला जसे तिखट पाहिजे त्याप्रमाणे, नंतर हळद आणि त्यानंतर टाकायचं आहे हिंग. आणि हिंगासोबतच आपल्याला इथे छान चिमूटभर तरी सोडा ॲड करायचा आहे. सोडा ॲड केल्यामुळे शेव छान कुरकुरीत आणि नरम येतात. आणि त्यामध्ये मग हे लसणाचं पाणी टाकून आपल्याला हे छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे. घट्ट म्हणजे एकदमच घट्ट नको, थोडासा सेलसर असं आपल्याला हे बेसन मळून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण साच्याने शेव करतो तेव्हा ते आपल्याला तेवढंसं हार्ड जात नाही, शेव लगेच लगेच पडतात आणि हात पण दुखत नाही. तर इथे माझं आता बेसन बऱ्यापैकी मळून झालेलं आहे. हाताला थोडं चिपकतं कारण बेसन चिकट असतं, पण थोडंसं ऑइल लावून ते आपल्याला नंतर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे माझं बेसन मळून झालेलं आहे आणि आता मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेलही तापायला ठेवलेलं आहे. आता तळण्यासाठी तेल तापवताना नेहमी लक्षात घ्या की तेल खूप जास्त कडक नको आणि थंडही नको, छान मीडियम फ्लेमवरच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता इथे हा माझ्याकडे स्टीलचा साचा आहे, त्याला मी मीडियमवालीच शेवची पाती लावलेला आहे, कारण जास्त बारीकही नको जास्त जाडही नको होते मला. या साच्याने शेव पाळायला खूप जास्त इझी जातात. तर हा साचा जास्तीत जास्त 300 रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाईल, पण काम त्याने खूप जास्त इझिली होतं. तर इथे मी गॅसची फ्लेम मीडियम करून घेत आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेव अशा प्रकारे छान टाकून घ्यायचे आहेत. शेव करणं अतिशय सोपी आहे, काहीही हार्ड नाही, फक्त सोडा वगैरे व्यवस्थित टाकलं की झालं. जर सोडा बिघडला टाकताना तर शेव थोडेसे कडक येतात किंवा जास्त झाले तर ते बेसन आहे ते त्यामध्ये फुटतं तेलामध्ये. सो त्यामुळे आपल्याला फक्त सोडा टाकताना व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे माझे शेव आता एका साईडनं होत आलेले आहेत. त्यानंतर मी इथे चिमट्याच्या मदतीने त्याला पलटणार आहे. शेव आपल्याला खूप लालसर होईपर्यंत तळायचे नाही आहेत, कारण आपण जेव्हा ते बाहेर काढतो तेव्हा त्यामध्ये काही प्रमाणात तेल असतंच, त्यामुळे त्याची हीटिंग प्रोसेस पण चालूच असते. नंतर बाहेर काढल्यावर ते खूप जास्त लालसर होतात, त्यामुळे थोडेसे पिवळसरच असतानाच शेव आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे मी माझे संपूर्ण शेव इथे तळून घेत आहे.
तर इथे आपले मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत असे शेव सर्व बनून रेडी आहेत आणि इथे तुम्ही त्यांचा आवाजही ऐकू शकता. मस्त कुरकुरीत शेव झालेले आहेत. तर चला मग, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.